श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा स्वामी पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असते की मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्ही चालते, पण काही जण असे असतात त्यांना फक्त मुलगा हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असतात की त्यांना मुलगी हवी असते. म्हणूनच आजच्या लेखामध्ये आम्ही मुलींविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद, उत्साह आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद उत्साही राहते. तर भक्तांनो, असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते, पहिली बेटी धनाची पेटी. भगवान सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात. ज्यांचे मन वाईट असते त्यांच्या घरी भगवंत मुली पाठवत नाहीत. ज्यांच्या देण्याची दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्यांच्यामुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. मित्रांनो, एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्यांच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसरी मुलगीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की, बाबा, तुम्ही कोठे निघाले आहेत? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिचा भार माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असत नाही, उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलाचा भार हलका करीत असते.
अशा असतात मुली, ओझे नसतात. मुली ज्या माणसाला मुली ओझ्या वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच नाही. आणि आईवडिलांना थोडेही दुःख झाले तरी मुलींचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असे, परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते पाहिल. आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसल्यास त्यांना कारण विचारेल. आणि मित्रांनो, मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते. वेळप्रसंगी रागावेल तर काही वेळा लाडात येऊन बोलेल. चूक असेल तर त्यांना दाखवून देईल, परंतु ती जरा जर सून असेल तर जितकी काळजी वडिलांची घेईल तितकी सासू सासऱ्यांची घेणार नाही. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेर येणे जमत नसेल तर ती आपल्या आईवडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणतीच स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना वडील दरवाजाआड राहून रडतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. अशा मुली ज्यांच्या फक्त देण्याची नीती असते अशा नशीबवान लोकांच्याच घरी मुलगी जन्माला येते. तर मैत्रिणींनो, जी माहिती तुम्हाला आता दिलेली आहे ती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित करण्यात आली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही सर्वांना विनंती आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.